मोफत बालरोग तपासणी व औषध वाटप शिबिर संपन्न. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना संलग्नित श्री गजानन बाल रुग्णालय मालेगाव व जनता गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान 2025 अंतर्गत आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवारी रोजी जनता गणेश मंडळ तेली वेटाळ मालेगाव येथे मोफत बालरोग निदान व औषध वाटप शिबिर यशस्वीपणे पार पडले. मालेगाव येथील तेली वेटाळ येथे 55 वर्ष जुना जनता गणेश मंडळ येथे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजना संलग्नित श्री गजानन बाल रुग्णालय मालेगाव व जनता गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य अभियान 2025 अंतर्गत आज दिनांक 29 ऑगस्ट शुक्रवार रोजी जनता गणेश मंडळ तेली वेटाळ मालेगाव येथे मोफत बालरोग निदान व औषध वाटप व आयुष्यमान कार्ड याचे शिबिर यशस्वीपणे संपन्न झाले असून यामध्ये 60 लहान मुलांची मोफत तपासणी व औषधाचा वाटप करण्यात आला. या शिबिरामध्ये श्री गजानन बाल रुग्णालयाचे संचालक सुप्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर पुरुषोत्तम देवडे, सहकारी डॉक्टर ओमकार शेटे, गजानन कुटे व आरोग्य मित्र गणेश जाधव तसेच जनता गणेश मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.